कोकण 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 कोकण.
नमस्कार, सुस्वागतम. पूर्वीपासून ऐकत आलेला चिंदर गाव जो मामा भाच्यांनी वसवलाय, तसेच वैविध्यपूर्ण निसर्गाने नटलेला असा आपला गाव. या गावाला भगवनगडसारख्या किल्ल्याचा इतिहास लाभलेला असून या गडावरून आपलं गाव न्याहाळण्यात एक वेगळीच मजा आहे. आपल्या गावाचे ग्रामदैवत रामेश्वर असून एक पानाची भूमिका म्हणून चौऱ्याऐंशी खेड्यात आई भगवती प्रसिद्ध आहे. आपल्या गावात पावनाई देवी, सातेरी देवी, आकारी ब्राह्मणदेव, देव रवळनाथ व देव गांगेश्वर यांची देखील मंदिरे आहेत. आपल्या गावातील दत्तजयंती दिवशी होणारी आई भगवतीची जत्रा दिंड्याची जत्रा म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी आचऱ्याच्या सीमेतून न जाता आपल्या गावच्या वाटेने जाताना चिंदरच्या राठीचा रुतबा काही वेगळाच. चिंदरची गावपळण हा एक अविस्मरणीय सोहळाच म्हणावा लागेल, ज्यात गावातील सर्व मंडळी आपल्या पाळीव प्राण्यांसकट आपला संसार घेऊन तीन दिवस आपल्या गावच्या सीमेबाहेर खोपटी बांधून राहतात. आनंदाची आणि आपुलकीची गोष्ट म्हणजे आपले मुंबईतले चाकरमानीसुद्धा यासाठी गावी येतात आणि या दिवसांचा एकत्र एकोप्याने राहून आनंद घेतात. मंदिराव्यतिरिक्त आई भगवतीचे उगमस्थान देवीच्या देवळाच्या पाठीमागे आहे. देवीचे माहेर हळदणकर यांच्या घरी आहे, जिथे देवीला अर्पण झालेल्या वस्तू पहिल्या तिथे न्याव्या लागतात. तसेच जत्रेपूर्वी देवांची मोहरे साफसफाई करून देण्याचा मान आपल्या वाडीतील उपयकर कुटुंबियांचा आहे. अशा या निसर्गरम्य आणि चालीरीती जपणाऱ्या गावातून आपल्या व कुटुंबाच्या उपजीविकेसाठी पंच्याहत्तर वर्षेपूर्वी काही तरुण मंडळी गाव सोडून मुंबईला आली. पण सामाजिक बांधिलकीमुळे मुंबईत येऊन सुद्धा आपल्या वाडीसाठी आणि माणसांसाठी काहीतरी केले पाहिजे या ईर्ष्येने एकत्र आले आणि अशा प्रकारे या मंडळाची सुरुवात झाली. यामध्ये मुख्यतः कैलासवासी रामचंद्र तोंडवळकर, कैलासवासी कृष्णा नाटेकर, कैलासवासी विठ्ठल नाटेकर, कैलासवासी रामचंद्र वराडकर, कैलासवासी आत्माराम कांबळी व कैलासवासी लक्ष्मण कांबळी यांचा मोलाचा वाटा होता. व त्याचबरोबर आपले गावी असणारे कैलासवासी राजाराम कांबळी व कैलासवासी महादेव जावकर यांनी गावी राहून आपल्या मंडळास हातभार लावला. आणि त्यानंतर मुंबईतून हे मंडळ सांभाळणारे आपले कैलासवासी सहदेव नाटेकर, कैलासवासी सूर्यकांत कांबळी, कैलासवासी भगवान दळवी, कैलासवासी शांताराम दळवी व कैलासवासी चंद्रकांत परब यांनी या मंडळाचा धुरा सांभाळला व त्याचबरोबर कैलासवासी तात्या मसूरकर, कैलासवासी वत्सला शामराव मुळे, कैलासवासी अंकुश धुमडे, कैलासवासी विठ्ठल केरकर, कैलासवासी श्रीधर नाटेकर, कैलासवासी तारामती वासुदेव मिराशी, कैलासवासी मनोहर जावकर व कैलासवासी सत्यवती रामचंद्र नाटेकर यांनीही मंडळास आपला हातभार लावला. आणि या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून मंडळाच्या वाढीसाठी तेव्हा कैलासवासी हरिश्चंद्र वराडकर, कैलासवासी केशव बाबाजी उपळेकर, कैलासवासी श्रीधर सखाराम जाधव, कैलासवासी बाळकृष्ण घुमडे, कैलासवासी गणपत पारकर, कैलासवासी गणपत पवार, कैलासवासी भाऊ तुळाजी हडपी, कैलासवासी गणपत नाटेकर, कैलासवासी जयराम नाटेकर, कैलासवासी अरविंद भदू नाटेकर, कैलासवासी सत्यवान रामचंद्र परब, कैलासवासी गोविंद कृष्णा नाटेकर, कैलासवासी गणपत लक्ष्मण परब, कैलासवासी नारायण शंकर नाटेकर, कैलासवासी विठ्ठल सखाराम गावकर, कैलासवासी सीताराम वासुदेव गोगटे, कैलासवासी गणपत राजाराम गावडे व कैलासवासी अनंत गावडे इत्यादी मंडळींनी साथ दिली. व त्यानंतर गावची धुरा सांभाळण्याची सूत्र वाडीतील जवान मंडळी कैलासवासी सुरेश विठ्ठल केरकर व कैलासवासी संदीप हरिशेठ पारकर यांनी घेतली. आपल्या वाडीतले आपल्या सर्वांचे लाडके, जे कळत नकळत आपल्यातून लवकर निघून गेले, असे कैलासवासी सतीश भिवा नाटेकर, कैलासवासी राजेंद्र मनोहर पवार, कैलासवासी विनोद जयराम नाटेकर, कैलासवासी सुनील जयराम नाटेकर, कैलासवासी सूर्यकांत जावकर, कैलासवासी भास्कर गणपत पवार, कैलासवासी सुहास नाटेकर व आपला लाडका कैलासवासी अमोल विलास हडपी. आपल्या सर्वांची प्रत्येक आठवण आमच्या सर्वांच्या हृदयात एका कोपऱ्यात जरूर बसली गेली आहे. आणि आज आपण ज्या कार्यक्रमासाठी येथे सर्वजण जमलेलो आहोत, आपल्या मंडळाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या मंडळाची आजतागत धुरा सांभाळणारे आणि आज आपल्यासमोर बसलेले त्यातले काही महत्त्वाचे चेहरे, ज्यांनी आपल्या घराचा कारभार सांभाळत आपल्या मंडळाचाही कारभार तेवढाच नित्यनियमाने व जोमाने सांभाळला, असे आपले श्री शिवाजी कृष्णा नाटेकर, श्री अरुण कृष्णा नाटेकर, श्री विलास सखाराम हडपी, श्री तुळशीदास जावकर, श्री रमेश कृष्णा नाटेकर, श्री बाबाजी जाधव, श्री संजय सखाराम हडपी, श्री आत्माराम विठ्ठल नाटेकर व श्री भरत विष्णू पवार. आपल्या सर्वांचे शतशः आभार. व तसेच आपल्या या गावाला, या मंडळाला अशा अनेक लोकांनी, कार्यकर्त्यांनी जो हातभार लावला आहे, अशा सर्वांचे मनापासून शतशः खरंच खूप खूप आभार. धन्यवाद.